नमस्कार मित्रांनो, Y M Marathi हे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, बांधकाम कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये नोंदणी करताना बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येत आहे, बऱ्याच जणांना अडचण येत आहे. तर तुम्हाला मी सांगणार आहे की दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही कशा प्रकारे या ठिकाणी नोंदणी करू शकतात हे संपूर्ण सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण की तुम्हाला एक मध्ये टिप दिलेली आहे त्या व्हिडिओमध्ये, ते टिप दिल्यामुळे तुम्हाला संपूर्ण जे आहे ते नोंदणी प्रक्रिया करता येणार आहे. ती टिप नक्की कोणती आहे ती तुम्ही नक्की पहा. या ठिकाणी पहा, चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका, कारण की अशाच बांधकाम कामगाराचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी आणत असतोय. तर बांधकाम कामगारांना गृहपीक संचाचा लाभ भेटतो, घरकुलाचा लाभ भेटतो, त्यानंतर शिष्यवृत्तीचा लाभ भेटतो तुम्ही या ठिकाणी नोंदणी केल्यानंतर. या ठिकाणी पहा, तुम्हाला पहिल्यांदा नोंदणी करताना तुम्हाला या ठिकाणी बांधकाम कामगार नोंदणी ह्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी नोंदणी केल्यानंतर या ठिकाणी ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येतो. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, आधार नंबर टाकून तुम्हाला प्रोसीड टू फॉर्म ह्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी बरेच जण या ठिकाणी चुकी करतात, त्यांची नोंदणी त्यामुळे पूर्ण होत नाहीये. तर काय चुकी करतात तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, जी आपली बायोमेट्रिक सुरू आहे या ठिकाणी कुठली आपल्या हाताचे ठसे आधार डाट डेटाबेसमध्ये असलेले ठसेची पडताळणी बघण्याची प्रक्रिया लवकर सुरू होणार आहे. तर या ठिकाणी पहा, ही अद्याप सुरू झालेली नाही, परंतु या ठिकाणी जे आहे ते लवकर सुरू होणार आहे असं सांगितलेलं आहे. आणि तुम्ही नोंदणी करताना एक चूक करू नका, तुम्हाला ती कोणती चूक आहे ते सांगतो, पण त्या अगोदर तुम्ही नोंदणी करताना तुम्हाला कोणकोणती काळजी घ्यायची आहे ते सांगणार आहे आणि तुम्हाला कोणकोणते कागदपत्र दोन हजार पंचवीस मध्ये लागणार आहेत आता ते पण सांगणार आहे. तर नोंदणी करताना तुम्ही काय करायचं आहे, पहिल्यांदा या ठिकाणी पहा, तुमची वैयक्तिक माहिती जी आहे ते या ठिकाणी भरायची आहे, ज्यामध्ये तुमचं पहिलं नाव असेल, तुमच्या वडिलांचं नाव असेल, आडनाव असेल, तर त्यानंतर तुमचं लिंक, आधार क्रमांक, तुमचं लग्न झालं की नाही ते निवडायचे, तुमची जन्मतारीख बरोबर जशी तशी टाकायची आहे. त्यानंतर तुमची कॅटेगरी निवडायची, तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर तुमचा पत्ता आधार कार्डनुसार टाकायचा आहे, तुमच्या आधार कार्डवर जो पत्ता आहे तेच टाका, कारण की या ठिकाणी आधार कार्डनुसार दिलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला ही चुकी करायची नाही की आधार कार्डवर तुमचा पत्ता आहे जसे तसा करायचा आहे. आणखीन कोणती चुकी करू शकता ते मी तुम्हाला सांगतो, पण त्या अगोदर या ठिकाणी तुम्हाला कोणकोणती माहिती भरायची ते या ठिकाणी पहा. ज्या ठिकाणी असं लाल स्टार बनलेला आहे या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे, तुम्हाला झूम करून दाखवतो, या असे लाल स्टार ज्या ठिकाणी दिलेला आहे ती माहिती तुम्हाला भरणं अनिवार्य आहे, कंपल्सरी आहे. ती माहिती तुम्हाला भरणं तुम्ही चुकवू नका. ती जर माहिती तुम्ही भरताना सोडली तर तुमचा फॉर्म जे आहे ते नोंदणीचा पूर्ण होणार नाही आणि तुमची नोंदणी पूर्ण होणार नाही. हां, तर अशा प्रकारे तुमचं गाव, शहर, राज्य, तुमचं जे आहे ते जिल्हा, तालुका, पोस्ट ऑफिस आणि तुमचा पिनकोड नंबर टाकणं गरजेचं आहे. तर कुटुंब तपशिलामध्ये तुमचं जे महत्त्वपूर्ण तुम्ही या ठिकाणी पहा, या ठिकाणी पण बरेच जण चुकी करतात, त्यामुळे त्यामुळे त्यांना या ठिकाणी स्कॉलरशिपचा लाभ भेटत नाही. या ठिकाणी ते त्यांचं स्वतःचं नाव टाकायचं आहे, परंतु या ठिकाणी त्यांच्या पत्नीचं नाव आणि त्यांचे पहिले दोन मुलं आहेत त्यांचे नाव ॲड करणं विसरू नका, कारण की शिष्यवृत्तीचा लाभ घेण्यासाठी तुमच्या मुलांचं नाव या ठिकाणी ॲड असणं म्हणजे या ठिकाणी जोडणं गरजेचं असतं. त्यानंतर या ठिकाणी पहा तुमची नव्यक्तीचे नव्यक्तीचे तपशील नव्यक्तीचे तपशील या ठिकाणी तुम्ही बरोबर भरा, कारण का तुम्ही या ठिकाणी ठेकेदाराकडून सही घेतलेली आहे का ग्रामसेवकाकडून सही घेतलेली आहे या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. तर ठेकेदाराकडून असेल तर ठेकेदाराची सही घ्या आणि ग्रामसेवक असेल तर ग्रामसेवक या ठिकाणी निवडा. या ठिकाणी पहा, तुम्ही निवडल्यानंतर तुम्हाला पुढे जायचं आहे. संपूर्ण माहिती तुमचा माहिती भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पडताळणी तालुका केंद्र, तुमचं जवळचं तालुका केंद्र या ठिकाणी निवडायचं आहे. तालुका केंद्र निवडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचे कागदपत्र जे आहेत ते तुम्हाला कमीत कमी दोन एम बीमध्ये जे आहे ते तुम्हाला त्याचा आकार करायचा आहे. तर हे कमीत कमी साईज कशी करायची तुम्हाला ही संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याची लिंक आपण खाली दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तिची कमी जास्त साईज करू शकता फोटोची. या ठिकाणी पहा तुम्हाला जे आहे ते या ठिकाणी आधार कार्ड अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुमचं महत्त्वाचं म्हणजे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र जे आहे ते या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्या ठिकाणी अपलोड केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते या ठिकाणी टिक करायचे आहे आणि त्यानंतर सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला जे आहे तुमची नोंदणी क्लिअरली होणार आहे. या ठिकाणी बऱ्याच जणांना या ठिकाणी बरेचसे प्रॉब्लेम येत आहेत, त्यांनी या ठिकाणी कमेंट करून विचारा की तुम्हाला कुठला प्रॉब्लेम येत आहे. नक्कीच मी तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. मित्रांनो, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यांची काय नोंदणी करताना किंवा नूतनीकरण करताना काही प्रॉब्लेम येत आहे तर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.